तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
देवाची किंवा निसर्गाची करणी आणि नारळात पाणी किंवा देव तारे त्याला कोण मारी अशा मराठीमध्ये एकापेक्षा एक म्हणी प्रचलित आहेत. या म्हणीमध्ये असलेल्या चार आठ अक्षरांमध्ये फार मोठा अर्थ समावलेला असतो आणि म्हणूनच काळाच्या ओघात या म्हणी प्रत्येकाच्या मनात घर करून बसलेल्या आहेत. निसर्ग हा अजब जादूगार आहे. मानवी बुद्धीला सहज लक्षात न येणाऱ्या गोष्टी अनेक निसर्गाच्या प्रक्रियेत घडत असतात. अशीच एक बाब बुलढाणा जिल्ह्यातील एका खेडेगावात निदर्शनास आली आहे. एका नवजात जन्मलेल्या बाळाच्या पोटात गर्भ असल्याचे डॉक्टरांच्या तपासणीत आढळून आले आहे. ही धक्कादायक माहिती सोनोग्राफीद्वारे समोर आली आहे. या बाळाच्या पोटातील गर्भाचा उलगडा दोन आठवड्यापूर्वीच डॉक्टरांना झाला होता. आईच्या पोटात असतानाच बाळाच्या गर्भात दोन अर्भक असल्याचे डॉक्टरांच्या निदर्शनास आले. मातेची डिलिव्हरी झाल्यानंतर बाळाला त्वरित अमरावती येथील सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. डॉक्टरांनी बाळावर शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. या शस्त्रक्रियेमध्ये डॉक्टरांचे एक पथक तयार करण्यात आले. तीन दिवसाच्या बाळावर दीड तास शस्त्रक्रिया करण्यात आली. या शस्त्रक्रियेच्या माध्यमातून बाळाच्या पोटातील दोन मृत अर्भक बाहेर काढण्यात आले. हे अर्भक बाळाच्या पोटात वाढत असल्यामुळे त्याच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. अत्यंत लहान बालकावर अत्यंत कठीण असलेली ही शस्त्रक्रिया यशस्वी करण्याचा ताण डॉक्टरांवर आला होता. Doctor Naveen Chaudhari, doctor Usha Gajbhiye, doctor Mangesh Mende यांच्या टीमने ही शस्त्रक्रिया केली. या शस्त्रक्रियेत दहा ते बारा डॉक्टरांनी सहभाग झाले होते. या डॉक्टरांनी सर्जिकल आणि पॅथॉलॉजिकल बाबीच्या विविध पैलूंवर काम केले. बाळाची जीवनरक्षण शस्त्रक्रिया यशस्वी झाली. अमरावतीच्या सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये अशा प्रकारची शस्त्रक्रिया पहिल्यांदाच पार पडली. डॉक्टरांनी या जटिल आणि गुंतागुंतीच्या शस्त्रक्रियेसाठी केलेले प्रयत्न व समर्पण हे एक चॅलेंजेस म्हणून स्वीकारले होते. या डॉक्टरांच्या टीमने प्रचंड मेहनत घेऊन बाळाचा जीव वाचवला. त्याच्या पोटातील दोन मृत अर्भक बाहेर काढले. अमरावती व परिसरात या शस्त्रक्रियेची चांगली चर्चा सुरू आहे. डॉक्टरांचे कौतुक केले जात आहे. दरम्यान आईच्या गर्भात असलेल्या अर्भकाच्या पोटात दुसऱ्या दोन अर्भकांना वाढवण्याची प्रक्रिया होणे ही निसर्गाची आगळी वेगळी करणी आहे. त्यामुळेच निसर्गाची करणी आणि नारळात पाणी असं म्हटलं जातं, ते सत्यात निदर्शनास आलेले आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.